जळगाव जिल्ह्यातील Bhadgaon शहरासह तालुक्यात आज दिनांक बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजीच्या मध्यरात्रीपासून सकाळपर्यंत पुन्हा एकदा मुसळधार पावसाने कहर केला. यात Bhadgaon शहरातील आदर्श कन्या शाळेजवळ असणाऱ्या कोल्ह्या नाल्याला पाणी आले. कन्या शाळेच्या आवारातील संरक्षण भिंतीत पाणी अडकल्याने शाळेच्या परिसरात पाणी साचले. संरक्षण भिंत जेसीबीने तोडून त्या पाण्याची निघण्याची व्यवस्था करण्यात आली. श्रीराम मंगल कार्यालयाजवळील रस्त्याच्या दुतर्फा पाणी निघण्यासाठी कुठलीही व्यवस्था नसल्या कारणाने तेथे देखील मोठ्या प्रमाणात पाणी साचते. त्यामुळे भडगावकडून वर्धा, कोठली, निंभोरा, कनाशी, गोंडगाव, वाडे, टेकवाडेपर्यंत जाणारी वाहने व रहिवासी ही बराच वेळ खोळंबली जातात. त्याचाच एक भाग आज अतिवृष्टीमुळे कोठली रोडवरील कॉलनी परिसरातील देवा पाटील शिंदीकर यांच्या सुनेला पॅरालिसिसचा झटका आल्याने हॉस्पिटलला पोहोचण्यासाठी रस्ता मिळत नव्हता. शेवटी लोकांनी जीव धोक्यात घालून त्या महिलेस त्या साचलेल्या वाहणाऱ्या तुडुंब पाण्यातून कसाबसा रस्ता काढला. येथील दुतर्फा गटारी व तेथील पाणी वाहून जाण्यासाठी गटाऱ्यांची उंची वाढवण्यासाठी दिनांक पंचवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी Bhadgaon मुख्य अधिकारी यांना स्थानिक रहिवासी यांनी निवेदन दिले होते. तरीही अर्जाची अजूनपर्यंत दखल घेतली गेली नाही. दरवर्षी असाच त्रास परिसरातील व पुढे जाणाऱ्या प्रवाशांना व स्थानिकांना नेहमीच होत असतो. तसेच Bhadgaon ग्रामीण रुग्णालय परिसरात देखील पाणी शिरल्यामुळे कर्मचारी व रुग्ण यांना बचाव पथकाने बाहेर काढले. कोठली रोडवरील Bhosale park, H colony, green park colony, Tongaon शिवार, एकता कॉलनी, शेंडे कॉम्प्लेक्स, एकविरा नगर भाग एक दोन, जय किसान कॉलनी, यशवंतनगर, खालची बर्डी, आनंदनगर येथे यासोबत बहुतांश कॉलनी भागात व परिसरात पाणी साचल्यामुळे बरेच नुकसान झाले. यशवंतनगर येथे घर जमीनदोस्त झाले. तहसील कार्यालयासमोरील दुकानामध्ये पाणी शिरले. अतिवृष्टीच्या पावसामुळे Bhadgaon शहरातील अनेक भागांमध्ये व्यापारी व शेतकऱ्यांना मोठा तडाखा बसला आहे. अनेक व्यापाऱ्यांचे नुकसान लाखाच्या पार गेले. अनेक दुकानात पाणी शिरल्याने मोठी हानी झालेली आहे. या नुकसानीने व्यापारी रडताना दिसले. त्यामुळे प्रशासनाने याची दखल घ्यावी व त्वरित पंचनामे करून व्यापाऱ्यांसह शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी होत आहे. सोबत तालुक्यातील वर्धे सबस्टेशन, कोटली येथील रवींद्र अभिमन्यू पाटील यांच्या कोंबडी फार्ममध्येही पाणी शिरले. शरद बाप्पू यांच्या घरासमोरही पाणी साचले. पिंपरखेड येथेही ढगफुटी सदृश्य परिस्थिती झाली. वलवाडी येथे जोरदार वीज कडाडल्याने विद्युत शॉर्ट सर्किट होऊन बहुतांश घरातील विद्युत उपकरणे जळाली. धोत्रे येथील देखील ढगफुटी सदृश्य परिस्थितीमुळे मोठे नुकसान झाले. प्रशासनाच्या वतीने तालुक्यातील सर्व नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. दरम्यान शहरासह ग्रामीण भागातील अनेक घरांमध्ये व शेतातही पाणी शिरले आहे. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून नुकसानग्रस्त व्यापारी, शेतकरी व रहिवासी यांना मदत द्यावी अशी मागणी जोर धरीत आहे. तर यावेळी मंत्री गिरीश महाजन यांनी Bhadgaon येथे अतिवृष्टी भागाची पाहणी केली असून लवकरच पंचनामे करण्याचे आदेश दिले आहेत.
यावेळी पाचोरा Bhadgaon मतदारसंघाचे आमदार किशोरआप्पा पाटील, माजी आमदार दिलीप भाऊ वाघ, अमोलभाऊ शिंदे, वैशालीताई सूर्यवंशी, जिल्हा अधिकारी, प्रांताधिकारी, तहसीलदार, मुख्याधिकारी, माजी नगराध्यक्ष राजेंद्र पाटील, गणेश परदेशी, विजय भोसले, लखीचंद पाटील, सचिन चोरडिया, डॉक्टर प्रमोद पाटील, सोमनाथ पाटील, अमोल पाटील व सर्व पदाधिकारी व कर्मचारी पाहणी दरम्यान उपस्थित होते. तर अतिवृष्टीमुळे एक दुधाळ जनावर, एक ओढकाम करणारे जनावर अशी दोन जनावरे दगावले. सत्तर घर पूर्णतः क्षतिग्रस्त झाली, अडतीस घर अंशतः क्षतिग्रस्त झाली, तर कोणतीही मनुष्य प्राणहानी झाली नसल्याचा प्राथमिक अहवाल Bhadgaon तहसीलदार यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे दिला आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.